ममदापूर, तालुका राहता येथून कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या 21 गोवंश जनावरांची सुटका करण्यात आली आहे. 9,35,000 किमतीचे मुद्देमालासह 2 आरोपींना ताब्यात घेतले आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेने केली आहे. माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्यासाठी आदेश दिले होते. या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस सब इन्स्पेक्टर अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, गणेश भिंगारदे, गणेश लोंढे, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब नागरगोजे, अमोल कोतकर, मनोज लातूरकर, बाळासाहेब गुंजाळ, भगवान थोरात, सुनील मालनकर, भाऊसाहेब काळे, अमृत आढाव, विशाल तनपुरे, प्रमोद जाधव, रणजित जाधव, रमीज राजा अत्तार, शिवाजी ढाकणे व उमाकांत गावडे अशांचे पथक तयार करून कारवाई करण्याबाबत आदेशित केले. त्यानुसार दिनांक 11 मे 2025 रोजी पथकास गोपनीय माहिती मिळाली की ममदापूर, तालुका राहता येथे इसम नामे शोहेब कुरेशी व त्याचे साथीदार अशांनी मिळून गोवंशीय जनावरे कत्तल करण्याकरिता निर्दयतेने विना चारा पाण्याचे एका घरामध्ये डांबून ठेवून त्यांची स्विफ्ट व इंडिगो कारमधून वाहतूक करत आहे. तपास पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचासमक्ष जाऊन खात्री केली असता एका घरासमोर इंडिगो व स्विफ्ट कार दिसल्याने पथकाने छापा टाकून कारवाई करत असताना स्विफ्टमधील एक इसम पळून गेला. घटना ठिकाणावरून इंडिगो कारमधील साजिद युनुस कुरेशी, वय 26, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, रेहान अहमद अय्याज कुरेशी, वय 24, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर अशांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपीकडे स्विफ्टमधील पळून गेलेल्या इसमाचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शोएब यासिन कुरेशी, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, फरार असे असल्याचे सांगितले. तसेच ताब्यातील आरोपीकडे जनावरांची मालकीबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदरची जनावरे ही शोएब यासिन कुरेशी, शाहिद उस्मान कुरेशी फरार, मुदसर गुलाम कुरेशी फरार, अनुक्रमानिका 4 व 5, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर यांचे असल्याचे सांगितले. पथकाने पंचासमक्ष घटना ठिकाणावरून 9,35,000 रुपये किमतीचे त्यात 21 गोवंश जातीचे वासरे, एक इंडिगो कार, एक स्विफ्ट कार व 2 मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यातील आरोपी जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह लोणी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. सदर नमूद आरोपी विरुद्ध लोणी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कलभरमे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, श्री शिरीष बबने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांची सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.